मी खासदार मी तुमच्यामुळे फेटा नाही मांडत तुम्ही आधी मांडायचं मग मी बांधणार मी मी ऐका मी खासदार झाल्यानंतर एका फोटो जर माझा जर थेटा बांधायला असत ना तर नाव बदलून की मी ठरवलो होतो साहेबांना थेटा बांधायचा मगच मी बांधणार नेते साहेबांच्या सूचनेचा काल महाविकास आघाडीचे प्रमुख नेते लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलं की विदर्भात अगदी गडचिरोली रामटेक भंडारा आदरणीय साहेबांना या ठिकाणी भेटा बांधून आजच्या या सत्कार समारंभाचा कार्यक्रम होतो आहे खाली बसा खाली बसा थांबा बाकीचे खाली बसा अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या वतीने मोबाईल मागा घे दादा विविध इलेक्ट्रॉनिक चॅनलवरती हा कार्यक्रम आपण करायचं महाराष्ट्राच्या दोन सन्मान सत्कार युवा खासदार साहेब यांचा हस्ते या ठिकाणी होतो आहे संपूर्ण महाराष्ट्राचा अहमदनगर दक्षिणवर लक्ष लागून होतं आणि यामध्ये ठरलेले मान्य खासदार नेते साहेब आज आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत आदरणीय साहेबांच्या आशीर्वादाने मार्गदर्शना हा मोठा मताधिक केला विजय नेते साहेब टाळ्यांचा कडकडाट आपण करायचा नेते साहेबांचा सन्मान सत्कार अमृत उद्योग समूहाच्या वतीने या ठिकाणी होतो आहे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली आणि जिंकली त्या आदरणीय साहेबांच्या हस्ते लंके साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतोय सुभेद आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब कोहळ साहेब प्रभावी घोगरे डॉक्टर जयश्री ताई थोरा दुसाई नगर अध्यक्ष सौ दुर्गा तांबे शंकर पाटी खेमकर सर्व व्यासपीठा मान्यवर धन्यवाद साहब यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय प्रभावतीताई घोगरे यांचा सन्मान सत्कार कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरा ते...